नमस्कार शेतकरी मित्रांनो, <clears throat> मी सुशील धुमाळ. आज आपण एन्झा गार्डन कंपनीच्या आस्था तसेच नवीन वाण ह्या जे संकरित झेंडूच्या प्लॉटवरती आहोत. इथं आपण बघत आहोत आस्था हे वाण. तर इथं आपण बघू शकतो की ही जी वाण आहे हे पिवळ्या कलरचं लिंबू कलरचं वाण आहे. ठीक आहे. तर याच्यामध्ये जवळपास आपण म्हणू शकतो की लिंबू कलर म्हणजे कसा पाहिजे की जे मार्केटला अट्रॅक्टिव्ह जो कलर चालतो लिंबू कलर. याच्यामध्ये बघू शकतो आपण की लागवड जी केलेली आहे ती सव्वा फुटावरती झिगझॅग केलेली आहे. आता हे जे आस्थाचे व- फुल जे आपण म्हणू शकतो की ह्याला पूर्णपणे असा गोलपणा चांगला आहे. त्यानंतर ना ह्याला कॉम्पॅक्टनेस सारा मीडियममध्ये आणि तसेच हे वाण कुठल्याही मार्केटला चालू शकते. याच्यामध्ये वैशिष्ट्य काय की तुमचं रोप लावल्यानंतर ना रोप लावायच्या का कालावधीमध्ये म्हणजे अठ्ठावीस दिवस रोपं तयार होतात. त्यानंतर बरोबर चाळीस दिवसामध्ये याचा पहिला तोडा येतो. हे तुम्ही जानेवारीपासून ते ऑक्टोबरपर्यंत हे वाण कधी लावू शकता. तर तसेच ह्याचं उत्पन्न जर बघायचं झालं तर एका झाडाला जवळपास अडीच किलो ते तीन किलोचा ॲव्हरेज आहे याला. म्हणजे एक
अ, शेतकऱ्यांना ही अ, लागवडीसाठी खर्च किती येतो?
हां, लागवडीसाठी खर्च म्हणायचा झाला तर सरासरी जर रोपं म्हणायचं झालं तर अडीच रुपयाला ते तीन रुपयाला रोप भेटतं झेंडूचं. त्याच्यामध्ये सात हजार रुपये एकरी बसतात. ठीक आहे. मग सात त्रिक एक वीस ते एकवीस हजार रुपये रोपांचा खर्च येतो. त्यानंतर मल्चिंग, ड्रीप वगैरे बाकीच्या गोष्टीमध्ये ते वीस एक हजार रुपये जातात. सरासरी चालू होईपर्यंत पन्नास ते पंचावन्न हजार हा खर्च येतो.
आणि ह्याच्यावरती रोग वगैरे कोणता पडतो का किंवा त्याच्यावर उपाय काय?
हां, ह्याच्यामध्ये झेंडूमध्ये जर बघायचं म्हटलं तर सरासरी रोग कोणता येतो, एक तर मर रोग असतो, म्हणजे अं, कांडी करपा, दांडी करपा व मर. इथं दिसणार नाही तुम्हाला, पण कांडी करपा हा जास्त इथं ह्या म्हणजे आपण म्हणू शकतो झेंडू पिकामध्ये येतो. दुसरा रोग म्हणजे काय तर पावडरी, म्हणजे पावडरी मिल्डू म्हणून, आणि त्या किडीमध्ये म्हणायचं झालं तर आळी, आळी हे झेंडू पिकावरती येत असते. हे झालं सोप्यातलं सोपं पीक म्हणजे शेतकऱ्यांसाठी. का तर कमी दिवसामध्ये चालू होणारं वाण आहे, म्हणजे पीक आहे आणि लवकरात लवकर पैसे करून जाणारं पीक आहे. त्यामुळं नक्की शेतकऱ्यांनी दसरा, दिवाळी, गणपती ह्याला जर तुम्ही करत असाल तर हे वाण निवडा. आणि ह्याचं सरासरी फुलाचं वजन जर बघायचं झालं तर बारा ते सतरा ग्रामपर्यंत याचं फुलाचं व- वजन येतं. एकरी उत्पन्न जर बघायचं झालं तर कमी बारा ते पंधरा टनापर्यंत याचं उत्पन्न येतं.
अ, झेंडूची बाजारात अ, म्हणजे भरपूर प्र- प्रकारचे वाहन उपलब्ध आहेत.
झेंडू प्रकार आहे वाण, भरपूर प्रकारचे वाण उपलब्ध आहेत.
त्याच्यात अ, ह्याचं जास्त म्हणजे अ, त्या वाहनांच्या तुलनेने ह्याचं वैशिष्ट्य काय त्याचं?
हे काय वैशिष्ट्य, ह्याचं वैशिष्ट्य काय आहे की हे कमी दिवसात चालू होतं, चाळीस दिवसामध्ये चालू होतं.
चाळीस.
ठीक आहे. बाकीचे वाण पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न दिवस घेतात. दुसरं वैशिष्ट्य म्हणजे ह्याचं लिंबू कलर आहे. मार्केटला कसं आहे की अट्रॅक्टिव्ह पिवळे कलर येतात, पण हे लिंबू कलर असल्यामुळं ह्याला मार्केटला उठाव चांगला भेटतो व ह्याला लांबच्या मार्केटला पण हे तुम्ही पाठवू शकता. त्यामुळे आस्था ही व्हरायटी नक्की शेतकरी मित्रांनी लावावी. आता ह्याच्यामध्ये आपण जर पुढचं वाण बघायचं म्हणलं, नवीन आता येणारं वाण आहे ते आहे दोनशे एक. ठीक आहे. तर दोनशे एक हे कोड आहे याला दिलेला आहे. आता कोड आहे पण आता याला आपण नवीन नाव पण येणार आहे त्याला. तर याच्यामध्ये वैशिष्ट्य काय याचं की हे बघू शकता आता फुलाचं स्ट्रक्चर. आता आस्था दाखवलं तुम्हाला मी, हे दाखवलं, या दोन मध्ये तुम्हाला हा सेमी कॉम्पॅक्ट येतो, हा फुल कॉम्पॅक्ट येतो. याचं खालची बाजू बघू शकता तुम्ही, पूर्ण बॉल सारखी दिसतंय, बॉल सारखं टेनिस बॉल जो आपला येतो हा त्यासारखं. आता हे दिसतं तुम्हाला पूर्णपणे दाबलं हे तरी हे आहे असं परत येईल जागेवरती. हे तुम्ही लांबच्या कुठल्याही मार्केटला पाठवू शकता. ही जे नवीन वाण आहे ह्याला आता कोड आहे सध्याच्याला, पण हे वाण काय आहे की ह्याला फुला फुलांची कळीची संख्या बघू शकता तुम्ही किती जास्त आहे. ह्याचंही वजन जवळपास बारा ते पंधरा ग्राम पर्यंत येतं. सरासरी आठ ते दहा तोड्या होतात. आणि जर चांगला प्लॉट जर शेतकरी करत असेल तर नक्कीच पंधरा तोड्यांच्या वरती ह्याचं उत्पन्न शेतकऱ्याला भेटतं. आता ह्याचं अजून वैशिष्ट्य काय म्हणू शकतो आपण, ह्याला बाजारभाव जास्त भेटतो ह्या टाईपच्या फुलाला भेटतो, का तर हे पूर्णपणे वळलेलं फुल आहे, लांबच्या मार्केटला चालतं आणि हारामध्ये एकदम सुबक एकदम चांगल्या पद्धतीनं दिसतं.
जास्त भेटतो. अ, बऱ्याच शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की झेंडूला बाजारभाव नाही, अ, त्याचबरोबर झेंडूतून उत्पादन कमी निघतं. मग अशा शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
झेंडू करत असताना शेतकरी मित्रांनी नक्कीच बघितलं पाहिजे की जर ओघ कसा आहे लागवडीचा, लागवडीचा ओघ जर जास्त असेल तर थोडं थांबून पंधरा दिवसांनी लागवड करावी. आणि जर ह्याला कोणत्या सीझनला दसरा, गणपती, दिवाळी ह्याच्यामध्ये रेट हे पंचवीस ते तीस रुपये किलो राहतातच. आणि झेंडू असं पीक आहे की वीस ते पंचवीस रुपये किलो पण हा रेट हा शेतकऱ्याला परवडणार आहे. पण ते सीझनच्या वेळेस म्हणजे दसरा, दिवाळी, गणपतीच्या वेळेस तो रेट पन्नास ते पंचावन्न रुपयाच्या वरती पण जातो व त्यावेळेस शेतकऱ्यांचे पैसे होतात. झेंडू पीक का सोपं आहे? तर सोपं पीक म्हणजे स्प्रे कमी आहेत, खत आहे, खत द्यावं लागतं, पण स्प्रे कमी आहेत, मॅनेजमेंट कमी आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्याला परवडण्यासारखं आहे.
अ, ह्याला खतं कोणती कोणती वापरायची?
ह्या खतामध्ये एकोणीस एकोणीस, बारा एकसष्ट, झिरो बावन्न चौतीस, तेरा चाळीस तेरा आणि बाकी मग मॅग्नेशियम सल्फेट आणि कॅल्शियम नायट्रेट हे पाच महत्वाची खतं झेंडू पिकामध्ये लागतात.
अ, याची लागवड केल्यानंतर साधारण किती पाणी द्यावे लागतात किंवा किती दिवसांनी पाणी दिलं पाहिजे झेंडूला?
आता जर ड्रीपवरती बऱ्यापैकी प्लॉट असतात, लागवड केल्यानंतर त्याचं अल्टरनेट तीन ते चार दिवसांनी कंटिन्यू पाणी द्यावे लागतं आणि पाण्यासोबतच खतं द्यावे लागतात, त्यामुळे एक्स्ट्रा वेगळं काय करायची गरज नाही त्याला. आणि ह्याला उत्पन्न शंभर हे ती साडेतीन महिन्याचं पीक आहे. कोणतंही पीक असं नाहीये की साडेतीन महिन्यामध्ये माफक म्हणजे चांगले पैसे करून जातं, हे असं पीक आहे. आता आपण बघतोय पिवळा झेंडू, आता आपण बघूयात की नारंगी झेंडू, पिवळा झेंडू, आता सॉरी नारंगी नारंगी झेंडू, केसरी झेंडू. आता हे जे वाण आहे, ह्या हा जे वाण आपण एकशे दोन, आता ह्याला कोड आहे, यांच्या कंपनीने लवकरच नवीन नाव दिलं त्याला. पण हे जे म्हणतो आपण की नारंगी ह्याच्यामध्ये हे मेन चालतं दसरा, गणपती, दिवाळी ह्याच्यामध्ये नारंगी फुलाची आवक म्हणजे म्हणजे मागणी म्हणतो आपण किंवा रेट म्हणतो, हे नारंगी फुलाला खूप चांगले असतात. आता हे जे वैशिष्ट्य काय ह्या वाहनाचं इतरांच्या तुलनेमध्ये, बाकीचे नारंगी फुलं ही साठ पासष्ट दिवसात चालू होतात, ह्याचं वैशिष्ट्य पंचेचाळीस ते पन्नास दिवसामध्ये ह्याचा पहिला तोडा येऊन जातो ह्या नारंगी याचा. त्यानंतर ना हे जे म्हणू आपण त्याला, हे बघू शकता की पूर्णपणे वळलेलं फुल आहे, खालच्या बाजूला पण तुम्ही बघू शकता, जसं मगाशी दाखवलं तुम्हाला की पूर्ण फुल कॉम्पॅक्ट मध्ये आणि वजन ह्याचं जवळपास बारा ते पंधरा ग्राम पर्यंत आहे. आणि हे लांबच्या मार्केटला पूर्णपणे चालतं. आणि ह्याचा कलर जे म्हणू आपण हा जरासा डार्क थोडासा ऑरेंज येतो, त्यामुळे अजून उठावदार दिसतो. त्यामुळे नक्कीच एन्झा झाडन कंपनीचं नवीन हे लॉन वाण लॉन्च होणार आहे. शेतकरी मित्रांनी याला पसंती द्यावी व आपल्या इथं लावावं. अजून जर याच्यामध्ये रोग किडी पिवळ्या पिवळ्या झेंडू सारख्याच आहेत जे येतात, खताचं व्यवस्थापनही तसंच आहे. फक्त ह्याला काय आहे की ऑरेंजमध्ये ह्याला अजून ॲडिशनल उत्पन्न चांगलं राहतं आणि हा पिवळ्यापेक्षा थोडा जास्त चालतो. धन्यवाद.